विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. मराठी भाषेत जनक आणि लेखक या दोन संज्ञांचा खालीलप्रमाणे अर्थ आहे. एक, जनक. जनक म्हणजे एखाद्या गोष्टीची निर्मिती करणारा किंवा तिचे मूळ विचार देणारा व्यक्ती. उदाहरणार्थ, संत ज्ञानेश्वर हे मराठी भाषेतील ज्ञानेश्वरीचे जनक. दोन, लेखक. लेखक म्हणजे एखादी साहित्यिक रचना, लेख, कविता, कथा किंवा पुस्तक लिहिणारी व्यक्ती. उदाहरणार्थ, पु. ल. देशपांडे हे मराठीतील प्रसिद्ध लेखक आहे. जनक आणि लेखक हे दोन्ही समाजाच्या सांस्कृतिक आणि बौद्धिक विकासात महत्त्वाची भूमिका बजावतात. जनक नवीन संकल्पना आणि तंत्रज्ञान विकसित करतात, तर लेखक त्या संकल्पनांना साहित्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवतात. प्रश्न पहिला, रिकामी जागा याला इतिहासाचे जनक असे म्हटले जातात. एक सॉक्रेटिस, दोन हेरोडोटस, तीन पिंडार, चार अपोलो. बरोबर उत्तर दोन, हेरोडोटस. प्रश्न दोन, कोणत्या पोर्तुगीज राजाने नौकानयनास उत्तेजन दिले? एक विलियम, दोन विल्सन, तीन हेनरी, चार निकोलस. बरोबर उत्तर तीन, हेनरी. प्रश्न तिसरा, वंदे मातरम हे गीत खालीलपैकी कोणत्या साहित्यातील आहे? एक गीतांजली, दोन आनंदमठ, तीन उत्सर्ग, चार यापैकी नाही. बरोबर उत्तर दोन, आनंदमठ. प्रश्न चौथा, 100 उंदरापेक्षा राज्य केव्हाही श्रेष्ठ होय असे कोणी म्हटले आहे? एक व्हॉल्टेअर, दोन रुसो, तीन मॉन्टेस्क्यू, चार लुईस. बरोबर उत्तर एक, व्हॉल्टेअर. प्रश्न पाचवा, गांधी वर्सेस लेनिन या पुस्तकाचे लेखक कोण? एक राजमोहन गांधी, दोन टॉलस्टॉय, तीन श्रीपाद अमृत डांगे, चार वीर सावरकर.
बरोबर उत्तर 3, श्रीपाद अमृत डांगे. प्रश्न सहावा, थॉट्स ऑन पाकिस्तान या ग्रंथाचे लेखक कोण? एक, पंडित जवाहरलाल नेहरू. दोन, पंडित मोतीलाल नेहरू. तीन, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. चार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बरोबर उत्तर 4, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न सातवा, इलियड व ओडिसी या महाकाव्यांची रचना यांनी केली. एक, होमर. दोन, सॉक्रेटिस. तीन, पिंडार. चार, सोफोक्लिस. बरोबर उत्तर 1, होमर. प्रश्न आठवा, आयुर्वेदाचे जनक कोणाला म्हणतात? एक, सुश्रुत. दोन, चरक. तीन, चाणक्य. चार, यापैकी नाही. बरोबर उत्तर 4, यापैकी नाही. 9. स्वतंत्र भारताचा झेंड्याचे जनक म्हणून कोणाचा उल्लेख होतो? एक, अबुल कलाम. दोन, जवाहरलाल नेहरू. तीन, मादाम भिकाजी कामा. चार, पंडिता रमाबाई. बरोबर उत्तर 3, मादाम भिकाजी कामा. प्रश्न दहावा, the problem of rupee हा ग्रंथ कोणी लिहिला? एक, महात्मा गांधी. दोन, पंडित नेहरू. तीन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. चार, महर्षी कर्वे. बरोबर उत्तर 3, डॉक्टर आंबेडकर. प्रश्न 11, या विचारवंताने the friends या ग्रंथातून राजनीतीचे वास्तववादी विवेचन केले आहे. एक, मॅकियाव्हेली. दोन, चाणक्य. तीन, रुसो. चार, कार्ल मार्क्स. बरोबर उत्तर 1, मॅकियाव्हेली. प्रश्न 12वा, कृष्णकाठ हे आत्मचरित्र कोणी लिहिले? एक, मासा कन्नमवार. दोन, पृथ्वीराज चव्हाण. तीन, यशवंतराव चव्हाण. चार, प्र. के. अत्रे.
बरोबर उत्तर 3, यशवंतराव चव्हाण. प्रश्न 13. महर्षी कर्वे यांचे आत्मचरित्राचे नाव काय आहे? एक, आत्मचरित्र. दोन, ध्यास पर्व. तीन, आत्मवृत्त. चार, महात्मा. बरोबर उत्तर 3, आत्मवृत्त. प्रश्न 14. महाराष्ट्रातील वर्तमानपत्राची सुरुवात 1789मध्ये कोणत्या साप्ताहिकाने झाली? एक, बंगाल गॅझेट. दोन, बॉम्बे हेराल्ड. तीन, टेलिग्राफ. चार, बॉम्बे टाइम्स. बरोबर उत्तर 1, बंगाल गॅझेट. 15. राष्ट्रगोप्तार हे वर्तमानपत्र कोणी सुरू केले? एक, दादाभाई नौरोजी. दोन, महात्मा फुले. तीन, स्वामी विवेकानंद. चार, महात्मा गांधी. बरोबर उत्तर 1, दादाभाई नौरोजी.